नमस्कार, मी आश्मिक आनंद कामठे, नवी मुंबई भूषण आणि बालगंधर्व पुरस्कार विजेता. तुम्हा सगळ्यांसाठी खुशखबर आहे, कारण येत्या एकोणतीस ऑगस्टला आपल्याच पुण्यात येतोय. निमित्त देखील तितकंच देखणं आणि शृंगारिक आहे. येस, कारण MJ Collection तुम्हा सगळ्यांसाठी घेऊन आलंय दुमजली दालन. खरंच तुम्हाला अप्रतिम दागिने, म्हणजे अगदी वन ग्रॅमपासून ते इमिटेशन ज्वेलरीपर्यंतचे पारंपरिक दागिने तुम्हाला इथे बघायला मिळणार आहेत आणि विकतही घेता येतील. कारण की खूप वर एम जे कलेक्शनचा हा खूप जुना प्रवास आणि त्याच्यानंतर ते पुण्यात स्थापित होत आहे, त्यामुळे मला खूप जास्त आनंद आहे. ह्या सोहळ्यासाठी मला आमंत्रित केल्याबद्दल मी सौ स्मिता वेटेताईंचे मनापासून आभार व्यक्त करतोय. नक्की या, लक्ष्मी रोडलाच आहे, आपल्या पत्र्या मारुतीच्याच चौकाच्या जवळ, गादी कारखान्याजवळ हा दुमजली शोरूम झालेला आहे. तर नक्की या आणि येत्या एकोणतीस ऑगस्टला मी येतोय, तुम्ही नक्की या. पुन्हा एकदा खूप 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 मजा करणार आहेत, कारण की दागिने म्हणजे माझ्या खूप जवळचा विषय आहे आणि नेहमीच साजशृंगारात वेगळे दागिने मी नेहमीच घालत असतो. सो आता मजा येणार आहे MJ Collection. सो नक्की या, मी वाट बघतोय. धन्यवाद.